नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत औरंगाबाद म्हणजेच आजचे संभाजीनगर या शहरातील अद्भुत पर्यटन स्थळे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नंबर एक, अजिंठा लेणी. अजिंठा आणि एलोरा लेणी ही या शहरातील दोन सर्वाधिक लोकप्रिय पर्यटन स्थळे आहेत. अजिंठा लेणीवरील पौराणिक नक्षीकाम आणि त्यावर केलेले रंगकाम पाहण्यासाठी अनेक पर्यटक मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. नंबर दोन, देवगिरी किल्ला. या शहराचे बांधकाम बाराव्या शतकात झाले होते. हा किल्ला समुद्रसपाटीपासून दोनशे मीटर उंचीचा आहे. या किल्ल्याला दौलताबादचा किल्ला असे देखील नाव देण्यात आले आहे. नंबर तीन, बीबी का मकबरा. सम्राट औरंगजेबची पत्नी बानू बेगम हिच्या स्मरणार्थ सोळाशे साठमध्ये हा मकबरा बांधण्यात आला होता. ही वास्तू हुबेहूब ताजमहालासारखी दिसते. यामुळे या ठिकाणाला पर्यटक मोठ्या प्रमाणात गर्दी करताना पाहायला मिळतात. नंबर चार, सुनहरी महल. या महलात दोन मजले असून हा आलिशान भारतीय वास्तुशिल्पकलेचा अस्सल नमुना मानला जातो. या ठिकाणाला भेट न दिल्यास या शहराची सफर अपुरी मानली जाते. नंबर पाच, सिद्धार्थ गार्डन. गार्डनमध्ये एक्सिटू कन्झर्वेशन करून विविध प्रकारचे वन्य प्राणी व पक्षी यांचे संगोपन केले आहे. ते पाहण्यासाठी या शहरात पर्यटकांचे प्रमाण वाढत आहे. संभाजीनगर यांसारखे अनेक पर्यटन स्थळे या शहरात आपल्याला पाहायला मिळतील. यांपैकी कोणते ठिकाण आपण पाहिले आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.